नमस्कार, कृषी कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. राज्यात सध्या पावसासाठी पोषक हवामान आहे. आज दिनांक 16 ऑक्टोबर 2025 कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घेणं आवश्यक आहे. यामुळेच राज्यात पावसाळी वातावरण. तामिळनाडू आणि कोमोरिन भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. आग्नेय अरबी समुद्रात लक्षद्वीप बेटांजवळ समुद्रसपाटीपासून 5.8 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत असून या वाऱ्याच्या प्रभावामुळे लक्षद्वीप, केरळ, दक्षिण कर्नाटकच्या किनाऱ्यालगत रविवारपर्यंत दिनांक 19 कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याचे संकेत आहे. यामुळे राज्यात विजांसह पावसाला पोषक हवामान तयार झाले आहे, अशी माहिती हवामान खात्याने दिली आहे. तरी तुम्ही तुमचे पिकं ते सर्व झाकून ठेवा. आज दिनांक 16 ऑक्टोबर या जिल्ह्यात पाऊस. कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा वर्तवण्यात आला आहे. मान्सून देशातून निघून जाणार. नैऋत्य मोसमी वाऱ्याची परतीची वाटचाल अंतिम टप्प्यावर आली आहे. सोमवारी महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून मान्सून परतला आहे. मंगळवारी संपूर्ण पूर्वोत्तर राज्य आणि ओडिसा, छत्तीसगडच्या काही भागातून मान्सून माघारी फिरला आहे. दिनांक 16 ऑक्टोबर मान्सून संपूर्ण देशाचा निरोप घेण्याची शक्यता असून दक्षिण भारतात ईशान्य मोसमी वारे सक्रिय होण्याची शक्यता आहे.